माझी विनंती आहे आप आपल्याला आमच्या द्यायची खूप तक्तक आहे खूप मजा आली आहे फक्त आपण थोडं पेशन्स ठेवून सहकार्य करा अफोवावर विश्वास ठेवू नका हे एवढं मी आपल्याला सांगतोय येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्या अकाउंटवर आपले फंड यायला चालू होते नमस्कार परत मी आपल्या भेटीला आलोय आपल्या ज्या कालच्या एकवीस तारखेचा जो विषय होता त्या विषयाला अनुसरून तुम्हाला काही गोष्टी क्लिअरिंग आहे मनामध्ये काही संभ्रम आहेत ते संभ्रम काढण्यासाठी मी आपल्या समोर आलोय कारण एकवीस तारीख ही आपली फुल अँड फायनलच होती त्याच्या अगोदर मी कॉन्फिडंटली आपल्यासमोर सगळ्या गोष्टी मांडलेल्या होत्या की त्या दिवशी आपल्याला आपले फंड्स वाटायला चालूच होणार होते की फक्त टेक्निकल काही इन्सिडेंट घडल्यामुळं की जे आपल्या माध्यमातून ज्या गोष्टी घडल्या की ज्याच्यामुळे लिगल कंप्लायन्सेसचा पाठ थोडा वाढला की जेणेमुळं जे तो डिले होत गेला आणि त्या डिलेच्या माध्यमातून आपली ही तारीख पुढे पोस्टपॉन झाली विषय एवढाच आहे त्याच्यामध्ये बाकी विषय कुठलाच नाहीये कारण जो बिजीचा विषय होता तो कम्प्लायन्सेस कम्प्लेंट केला त्याच्यामध्ये पण आम्ही तुम्हाला जे वर वरवेजन या सगळ्या गोष्टी ओपन दाखवल्या हो त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा कस्टमरनी त्या बँकरला मेल गेल्यामुळं तिथे आमचे चार दिवस होल्ड लागला होता पण ते आम्ही कव्हरअप अप केलं म्हणून हँड टू माउथमध्ये आम्ही या एकवीस तारखेपर्यंत आलो होतो पण तोही आम्ही कवर केला कारण सर्वजण ताबडतोब करतात तो तोही आम्ही थांबवला ह्या मधली इव्हेंट जो झाला आपला माजलगाव मध्ये त्याच्यामुळं तो लिगल कॉम्प्लायन्सेस झाला पण तोही आमच्या लिगल टीमनं दिवस रात्र एक करून त्या दीड दिवसामध्ये ती कम्प्लायन्सेस पुटप करून फुल अँड फायनल केली आणि तो त्या जागेवरचाही कम्प्लायन्सेस तिथेही फुल अँड फायनल केली आणि त्याच्यातून आपण व्यवस्थित पद्धतीने पुढे आलो आणि बिजीमुळे कडून जो फंड रिफ्लेक्ट करायचा आहे तो पुढे गेलेला आहे ती प्रोसेस संपली आता ती प्रोसेस संपल्यामुळं प्रोसे ते खाली लोकल ऑथॉरिटीकडे आलं आणि हा लिगल आल्याबरोबर अगोदर लिगल कॉम्प्लेन्सेस पाहिले जातात आणि ते त्यांनी बघितल्यानंतर ही ऑनलाईन कॉम्प्लेन्सेस दिसल्यामुळं पटपटपट त्या सगळ्या गोष्टी पुढे आली मग त्या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण फायनल केलेल्या आहेत येणाऱ्या काही दिवसामध्ये पेमेंट होऊन आपल्याला वाटपही चालू होईल ब्रँचेस चालू केलेल्या आहेत ब्रँचेस आपण सहकार्य करा आपल्या एफ्यू असतील बाकी ज्या गोष्टी असतील त्या तुम्ही चालू करा आम्ही वारंवार आपल्या समोर आलेलो शिष्टमंडळासमोर आलेलो सगळे एव्हिडन्स दाखवलेले आहेत सन्मान्य एस पी साहेबांच्या माध्यमातून जे शिष्टमंडळ तयार आहे त्यांना कंटिन्यू मी अपडेट देतोय सरांनाही आणि त्या अपडेटच्या माध्यमातून ह्या गोष्टी होत पण एक कोर्ट लक्षात ठेवा दुठे कुठे कुठं तरी काम फायनल स्टेजला आल्यानंतर काहीतरी शेवटच्या क्षणाला काहीतरी आतापर्यंत अनुभव आहे काहीतरी घटना घडताय तर माझी विनंती आहे आप आपल्याला आमच्या द्यायची खूप तक्क आहे खूप मजा आती आहे फक्त आपण थोडं पेशन्स ठेवून सहकार्य करा अफोवावर विश्वास ठेवू नका हे एवढं मी आपल्याला सांगतोय येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्या अकाउंटवर आपले फंड आप यायला चालू होते आणि मी काल सन्मान्य साहेबाला माझा शब्द गेला की जसं माझ्या अकाउंट रिफ्लेक्ट झालं मी तसं माझं स्टेटमेंट काढून पहिलं मी आपल्या समोर शिष्टमंडळासमोर येऊन दाखवत आणि शिष्टमंडळालाही माझा शब्द आहे की मी दर चार दिवसाला पाच दिवसाला तीन दिवसाला तुमच्या समोर बसायला तयार आहे की जे माझे एव्हिडन्स आहेत ते घेऊन मी बसतोय आपल्यासमोर त्यामुळे आपण याच्यामध्ये चिंतू परंतु आहू नका आणि सहकार्य करा बिलकुल कुठला डाऊट नाहीये सर्व डाऊट क्लिअर झालेत पण कोणतेही फंड्स रेज करताना त्याला लिगल कम्प्लायन्सेस असतील ती लिगल कम्प्लायन्सेस हा पार्ट आहे तो कुठली गोष्ट नाहीये आणि तो पार्ट कंप्लीट होत आलेला आहे फक्त सडनली ती गोष्ट घडली की, की ज्याला आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून टॅकल करत आलो होतो मग सडनली त्याच दिवशी घडली की जे जे की आम्ही फायनल स्टेजला होतो पण ते पण ऑफलाईन नंतर ऑनलाईन मध्ये आल्यानंतर सगळ्या गोष्टी वाढल्या पण त्याच्यावर आपण मात केलेली आहे खूप चांगल्या पद्धतीनं की जेणेकरून आपण ह्या सगळ्या गोष्टी फायनल करत आणलेल्या याला कुणीही वेगळं घेऊ नका ज्या वेळेस आम्ही समोर येतो समोर येतो म्हणूनच व्हायरन्स क्रिएट होतो आणि व्हायरन्स क्रिएट होतो म्हणजेच ही सत्यता आहे जर आपण समोर आलोच नाही तर व्हायरन्स होणारच नाही व्हायरन्स नाही झाला तर मग ती सत्यता होतच नाहीये तर त्यामुळे आपण त्याला वेगळं घेऊ नका कुणीही वेगळं घेऊ नका एकमेकाला मॉरल सपोर्ट देऊन त्याला पॉझिटिव्हिटी पसरून तुम्ही त्याला सहकार्य करा आणि सगळ्या ब्रँडला सहकार्य करा आमच्या ब्रँड चालू येतात डेली ब्रँड मॅनेजरची आम्ही मिटिंग घेतोय संध्याकाळी रोजचे नवीन त्यांना काय करायचे वर्किंग ते सांगतोय आम्ही त्यांना या माध्यमातून आपल्याला मी आवाहन करतो की आपण त्यांनाही सपोर्ट करा आजही आपल्या सगळ्या ब्रँच उघडलेल्या येत आहेत काही एक दोन ब्रँच उघडायचे त्या कस्टमरला माझी विनंती आहे की आपण सपोर्ट करा बिलकुल इंडिव्हिज्युअल घेऊ नका लाखो या लाखो ठेवीदारासाठी सपोर्ट करा आणि ती ब्रँच उघडायच्या चाव्या तुम्ही हँडओव्हर करा एवढी विनंती या माध्यमातून करतो आणि थँक्यू